हांडे साहेब, तुमच्या हातामध्ये जो कागद आहे तो नेमका काय आहे?
हा, हे जे आहेत हे सन्मान्य ट्रस्टी होते ना ज्या काळात.
नाही नाही, त्या काळात मी नव्हतो.
थांबा हो, आमचा मामा होता ना,
हे बघितलं नाही. हा हा थोडे हा बोल ना.
अहो त्यांना बोलू द्या ना,
नाही, तिच्यावर छापी दे, तिच्यावर बरोबर.
त्यांना
ते भाऊ भाऊ म्हणून या वयात मला बघत नाही पिकलीत ना दादा, आता जरा बोलू.
बरं, हा बरं बरं, चालू दे चालू दे.
तर त्या काळामध्ये सन्माननीय जी गावची मंडळी जी आता शाळेला विरोध करतात म्हणून माझ्यावर आरोप करतात, मी विरोध करणार कोणी नाही, गावातलाच एक आहे, तुमच्यापैकीच एक आहे, सामोपचाराने मिटलं पाहिजे ही माझी भावना आहे. त्या काळात त्यांनी हा ठराव केलेला आहे, कुठं वाचायला ते मला ह्या लोकांनी ट्रस्टी माझ्या अगोदर अध्यक्ष होते शंकरराव यशवंत हांडे, त्यानंतर भीमाजी तुकाराम हांडे, दोघे स्वर्गवासी आहेत.
कोणी गेलेलं आहे? त्यावेळेस अध्यक्ष कोण होतो?
त्यानंतर धोंडीभाऊ काशीनाथ घंगाळे काल म्हणले, याला काय माहिती आहे, आता आलाय माझा मामा, हा जन्माला सुद्धा आला नव्हता तेव्हा आम्ही गाव सांभाळले. यांनी कसं गाव सांभाळले आणि काय काय कागदपत्र, हे उदाहरण तेच वाचून दाखवतो मी.
त्याचं उदाहरण आहे का? काय उदाहरण आहे?
याच्यामध्ये कुठे येते का? मला दिसायला कमी आहे, मला चष्मा नाही. राहुल इकडे,
बरं का, घटनेमध्ये तरतूद
हा हे वाचतील, मला दिसायला. थांबा हो, वाचू द्या की.
आलेख क्रमांक एक, चालता नंबर दोनशे बहात्तर यामधील शासकीय, निमशासकीय व सहकारी सोसायटी इमारती सोडून तेथील मोकळ्या जागेवर ट्रस्टची मालकी आहे आहे कारण सदर जागा हॉस्पिटल तथा गावचे सार्वजनिक हितासाठी राखून ठेवली आहे. अर्जात दाखल केलेल्या सर्व इमारती व मोकळ्या जागा या उमरज ग्रामविकास ट्रस्ट या संस्थेच्या मालकीच्या असून कार्यकारी मंडळाच्या नावावर नोंद व्हावी. त्यांची नावे: श्री शंकरराव यशवंत हांडे अध्यक्ष, भीमाजी तुकाराम हांडे उपाध्यक्ष, श्री धोंडीभाऊ काशीनाथ घंगाळे खजिनदार, श्री भिकू गणपत बोराडे सहखजिनदार, श्री गुलाब बाजीराव हांडे चिटणीस, श्री विठ्ठल नामदेव हांडे सहचिटणीस, श्री रामचंद्र दशरथ हांडे महोत्सव प्रमुख, श्री माधव तुकाराम दांगट शैक्षणिक विभाग कळावे.
हा अर्ज शासनाला गेलेला आहे.
तर यांनी जो पत्र वाचलं तुम्हाला काय कळलं?
हा कळलं ना की त्या त्या काळात ऐकून घ्या.
काय कळलं?
अं, तुम्हाला सांगतो साधारण अं, हे शंकर साहेब तवाच तवाची गोष्ट सांगतो.
पत्र किती तारखेचं आहे?
हे सोळा हे सोळा प्लॉट आहे ना साहेब.
किती तारखेचं पत्र?
यांनाच माहिती आहे शंकर शेट्टी, आम्ही जन्माला नव्हतो आलो, यांचं म्हणणं तुम्हीच म्हणले जन्माला नाही आलो.
हो साहेब, ऐकून घ्या आता ते तुम्ही आठवा, तुमच्या पा- पावती दाखवा ना, मग मी तर म्हणतोय तुमच्याकडे प्लॉट पैसे आला का ते आला का पावत्या गावाला?
तुम्ही पावत्या घालवल्या ना, तुम्ही जपून नाही ठेवल्या. हो, देवळाच्या वर बसायचे
दोन विषय वेगळे आहे का?
सो- ऐका, सोळा प्लॉटच्या मी सांगतो साहेब.
पावत्या पावत्या हरवल्या असतील तर यांनी तुमच्यावर गुन्हा दाखल करावा, चौकशी करावी,
हा हा हा
करणार.
हा भाग वेगळा. आता जे पत्र वाचलं तुम्हाला समजलं का?
हा बरोबर समजलं ना.
काय समजलं?
हे मंदिर परिसरातली मोकळी जागा, तर आता ही बी एकदम बारकी सुद्धा शाळा होती. याचा जो परिसर आहे हा नक्की ग्राम ट्रस्टचा आहे, नाही शाळेची नाहीच.
मागची शाळेची नाही.
त्यांनी काय म्हटलं त्या पत्रात, शासकीय व निमशासकीय इमारती सोडून बाकीचे जे मोकळे भूखंड आहेत ते ट्रस्टच्या नावे व्हावे म्हणून त्यांनी त्यावेळेस ठराव केलेला आहे. यांना अर्थ कळू द्या.
ठराव केला म्हणजे प्लॉट होतेच असं नाही. ठराव केला.
सभासदांनी मागणी केली,
तीच लोक मी म्हणतोय का झाली, हीच लोक जी भांडतायत त्यातला एक माणूस जिवंत आहे, ते आमचे मामा आहेत, ते म्हणले आणि विरोध करा, विरोध करणारे तेच.
म्हणजे मागणी करणारे हेच आणि आता पुन्हा छाती भरून सांगणारे पण तेच.
हे काय प्रकार आहे मला सांगा.
नाही असं नाही.
म्हणजे बाबा कुठल्या तोंडाने म्हणतात, कुठल्या तोंडाने खरं खोटं.
फक्त यांच्या डोक्यात काय, रमेश हांडे हा कसा अग्रेसिव्ह आहे, हा कसा खोटारडा आहे, एवढंच दाखवायचं यांना, बाकी नाही.
नाही हो, मी काय म्हणतो अण्णा ती पावत्या दाखव ना.
आणि तुम्ही ठेवलंच नाही तर आम्ही कुठून दाखवू?
सोळा आलं का हे हे नाही
यांचं म्हणणं तुम्ही गाळ घेताय.
दप्तर कुठून कसे आणले तर आमच्या आम्हाला माहिती.
नाही काय नाही, ऐकून घ्या, दोन मिनिटं ऐकून घ्या. शासनाने निघतील ना, ना तो प्रयत्न करून काढू ना ना तुम्ही पैसे भरले
कुणी आम्ही आणायचे का? पैसे कुणी भरले हो? हे जिवंत आहेत अजून, यांनी पैसे भरले का नाही?
मी माझ्या काळात नाही भरले गुलाब, मग आम्ही सांगतो ना भरले भरले मला माहिती आहे ना, तुम्ही नाही भरले.
मग तुम्ही कशाला म्हणता? मग आम्हाला कसं काय म्हणता? मग कुठे पाहू द्या, आम्हाला दिसलेच नाही.
ते गुलाबराव आता गेले बिचारे भरणारे.
गावातील ठराविक ग्रामस्थ, ट्रस्टचे पदाधिकारी, तुमच्यातला चाललेला कलगीतुरा तो कायदेशीर असेल, बेकायदेशीर असेल, नागरिकांनी काय समजायचं?
हा. कलगी तोरा हा करूच नाही, ऐकून घ्या, याला वळण कुणीच देऊ नये, त्यांनी देऊ नये, अण्णांनी देऊ नये, आमचं एवढंच म्हणणं आहे.
मग हांडेंचं म्हणणं असं आहे का तुम्ही रितसर ट्रस्ट मागणी करा, स्पेशल वार्षिक सभा बोलवा, त्याच्यामध्ये ठराव घ्या, धर्मदाय आयुक्ताला आपण कळू, त्याची रितसर परवानगी घेऊ, ती शाळेची जागा कायमस्वरूपी तुमचीच होईल.
हो, तशी जागा देता येईल. हम्म.
जर उद्या सभासदांनी मंजुरी दिली तर रमेश हांडे कोण टाकू शकेल?
मग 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 अण्णांनी सभा तुम्ही नोटीस पाठवा, मग घ्या सभा.
तशी तुम्ही मागणी करा ना, तुम्ही मागणी करा ना.
हा करा ना, सांगा ना अण्णा. नाही नाही, तर या- यांना प्रूफ करायचं, यांनी मागणी तुमचा जेवढा सभा करून का नोटीस काढावी यासाठी.
अहो ऐका ऐका ऐका, ही ऐका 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 ऐका, ही मागणी कोणाची? समजा तुमची असं बोलतो, तुम्ही यांना एक पत्र द्या की शाळेची इमारतीची जागा आहे,
हा, यांना यांना राखणदार म्हणून इथं बसवलं, हे मालकी हक्क म्हणून बसवलं, यांनी केलं केलं पाहिजे, यांनी केलं पाहिजे.
तुम्ही अहो मग तुम्ही सभासद अहो वार्षिक सभेत तसा ठराव करा, अशी मागणी करा.
हा करते करते ना करायच्या वेळेस लोक,
मग मग तसा ठराव झाल्यावर रमेश हांडे विरोध करू शकत नाही.
मग ते त्यांनी बोलायला पाहिजे ना.
जर सभासदांनी बहुमताने
रमेश हांडेनी वार्षिक सभा बोलावी, आव्हान करावं लोकांना, लेवा, मग लोक येतील ना, लोकांच्या लोक गाव जर राखे ना तर मग बोला.
अहो तशी तुम्हाला अहो वार्षिक सभा कधी असते? वार्षिक सभा कुठल्या? साहेब तुम्ही कागदातले जाणकार आहात, तुम्ही अनेक ठिकाणी अर्ज करत असता.
हा बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
मला सांगा वार्षिक सभा कधी असते?
वर्षातून एकदा असते, तीच नाही घेती नाही, ती घेतीच नाही.
कुठल्या महिन्यामध्ये? तीस सप्टेंबर पर्यंत. समजा या तीस सप्टेंबरच्या आत घेतील, ऐका ना,
अहो आमची आमची असते नवरात्रात, आतापर्यंत नवरात्र सभा कशा व्हायच्या माहिती आहे का साहेब?
तीस सप्टेंबरच्या आतमध्ये वार्षिक सभा घेणं बंधनकारक असतं.
ऐका तर दहा दिवसात दहा दिवसात ऐकली पुढं हंडवलं असायचं का ग्रामसभा अमुक अमुक तारखेला हंडवलं, पूर्वीचे ग्रामातून टाकायचं.
हांडे साहेब प्रथेनुसार प्रथा विषय नसतो.
पण आता मग आता तर या आवाहन करते नाही ना.
तीस ऐका ऐका ऐका, तीस सप्टेंबरच्या आतमध्ये वार्षिक सभा यांनी घेतली पाहिजे.
हा
या वार्षिक सभेमध्ये तुम्ही ठराव मांडा, तो ठराव जर बहुमताने मंजूर झाला तर ते प्रोसिडिंग लिहून घेणं मॅनेजमेंटचं कर्तव्य आहे.
हे घेतीच नाही ना,
तुम्ही शूटिंग ठेवा.
हा घेतीच नाही ना.
अहो असं नाही होत
होतंय म्हणून आम्ही काय खोटं बोलतोय का?
हांडे साहेब. असं जर ठराव झाला, सभासदांनी बहुमताने असं ठरवलं तर तुमची भूमिका काय आहे?
हे पहा, संस्थेचे सभासद हे मूळ असतात. संस्थेच्या सभासदाने बहुमताने ठराव केला तो ठराव अध्यक्ष म्हणून तो प्राणित माझ्याच सहीने होणार आहे.
मग करा ना, मग सभा घ्या, ग्रामसभा लावा.
फक्त सभासदांनी अर्ज तर केले पाहिजे साहेब, विनंती.
ग्रामसभेचा काय संबंध आहे?
ग्रामसभा एक सभासदांच आहे.
अहो, ट्रस्टची वार्षिक सभा ही सिस्टम घ्यावी लागते.
हा ट्रस्टची लावा ना आता ट्रस्टची.
विशेष वार्षिक सभा हे घेऊ शकतात, ती सभासदांनी मागणी करायची असते.
अहो अहो आता वादविवाद झाला नाही का ना या हिशोब अनुषंगाने ऐकू करा ना.
अहो दादा, तसं नसतो. अहो ऐका ना, मी काय रमेश हांडेंचं पाहुणा नाही, तुमचं दुश्मन नाही.
नाही नाही बरोबर.
जर सभासदांना एखाद्या विशेष विशिष्ट विषयावर जर वार्षिक सभा घ्यायची असेल, विशेष सभा, तुम्ही मागणी करायची असते, मग तुम्ही मागणी करा.
अहो काय होतं लक्षात का, यांची ऐकून घ्या, काय यांच्याकडून चुकते ऐकून घ्या, यांच्याकडून सुद्धा चुकते. माणूस समजा अर्ज द्यायला आला, ऐका दोन मिनिटं ऐकून घ्या. हा माणूस इथे क्लास थोडा हा थोडा यांच्याकडे कागदपत्र दिलं तर कोण त्या किती यायला पाहिजे नको, याच्यावर काय दडपण एवढं नाही ना मिळत, नाही ना देती.
एम्प्लॉय हो हो शंभर टक्के मिळते. हांडे साहेब, जर एखाद्या सभासदाने तुमच्याकडे अर्ज दिला तर पोच द्यायला
ही चूक आहे यांची.
दोन मिनिटं.
काय?
त्यांच्या त्यांच्या मग तुम्ही बघा.
अरे तो जर अध्यक्षाच्या नावाने असेल, वैयक्तिक अध्यक्षाच्या नावाने, हे अध्यक्षांना पत्र द्या म्हणल्यावर तो कसं पोच देईल?
अहो, ट्रस्टचे अध्यक्ष कोण आहेत? तुम्ही.
अध्यक्ष मीच आहे.
पण सभासद पत्र जे देतो
अरे आमच्या विरोधात तक्रारीच्या अर्जाची पोच कशी देऊ आम्ही?
साहेब, ऐका, समजून घ्या, तुम्ही एक जंटलमन आहे, जंटलमन.
आता हा माणूस याच्या तक्रारीचं त्याची अडचण चालली, त्याने पत्र काय लिहिलंय वाचा ना.
सर सर नाही नाही ना. समजा ट्रस्टचा कारभार मनमानी चाललाय, रमेश हांडे वेळेवर येत नाही, मग असं असेल तर तो अर्ज नेमका काय होता यांचा?
हा देतो ना मग पोच, पोच देतो ना, ते पोच देतो ना मी. याचा अर्ज काय माहिती, मी वाचून दाखवतो, मी वाचून दाखव, हा वाचून दाखवतो, वाचा देतो, वाचा देतो.
ते सन्माननीय सभासद आहे, हो देव अर्ज वाचायला. हो
हे सन्मान्य सदस्यांनी असं म्हणलंय, श्री रमेश मुरलीधर हांडे अध्यक्ष उमरज धर्मदाय ट्रस्ट यांनी इज्जतमध्ये अध्यक्षपदाचा राजीनामा न दिल्यास आम्ही खाली सही करणारे त्यांना उमरजच्या कोणत्याही सामाजिक कार्यात भाग घेऊन देणार नाही, शिवाय ट्रस्टच्या ऑफिसमध्ये बसून देणार नाही. मळगंगा हॉलमध्ये राजीनामा दिला होता, त्याचं काय झालं? एकच मिशन, राजीनामा मिशन, चोर मार्गाने आलेला अध्यक्ष, ट्रस्टची सामुदायिक मिटिंग लावावी, याच्या पण आम्ही द्यायचं का?
हो, तुम्ही अशा पद्धतीने अर्ज लिहिला, प्रथम दर्शनी संयुक्तिक नाही.
असे द्यायचो पोच आम्ही.
तुम्ही संस्थेचा कारभार कसा मनमानी चाललाय, तुम्ही राजीनामा दिला होता, परत कसे खुर्चीवर बसले, असं लिहू शकता ना.
तेच दिले, तेच दिले, तेच दिले.
यांनी वाचलं, खोटं वाचलं, यांनी वाचलं हे मग
तुम्ही वाचा, तुम्ही वाचा, तुम्ही वाचा.
हो जाऊ ए जाऊ दादा
अहो दादा ऐका, यांनी जे वाचलं ते खोटं वाचलं का?
बरं का हो साहेब, हो
थोडं थोडं बदल थोडं बदल, शब्दात थोडा बदल केला,
हो ऐका, हे म्हणतात खोटं वाचलं.
यांना वाचायचं ना,
हो
नाही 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 असू दे, मी काय म्हणतो
यांना वाचायचं खोटा असेल.
अहो ऐका ऐका, मुद्दा काय आहे, यांचं म्हणणं यांनी खोटं वाचलं.
नाही
शब्दात बदल केला.
तुमची सही आहे का तुमची?
महिन्याचे महिन्याचे
हा हो, यांची सही का नाही घेतली?
बाहेर देतो आठ दिवस मी मी
प्रश्न आहे.
ते ठीक आहे, यांचं म्हणणं खोटं काय वाचलं? तो पॅराग्राफ
नाही नाही परत वाचू, यांना वाचायला लावू.
नाही जाऊ द्या, मी काय म्हणतो,
पॅराग्राफ परत वाचा. नाही, पॅराग्राफ परत वाचा, आपण दादांना वाचायला.
हे पहा, मी ते उमरज श्री रमेश मुरलीधर हांडे अध्यक्ष उमरज धर्मदाय ट्रस्ट यांनी इज्जतमध्ये अध्यक्षपदाचा राजीनामा न दिल्यास आम्ही खाली सही करणारे त्यांना उमरजमध्ये कोणत्याही सामाजिक क्षेत्रात भाग घेऊ देणार नाही, शिवाय ट्रस्टच्या ऑफिसमध्ये बसू देणार नाही. त्यात बारीक अक्षरात परत लिहिले, मूळ याच्यात नाही ते मळगंगा हॉलमध्ये अपशब्द वापरून राजीनामा दिला. एकच मिशन राजीनामा मिशन, चोर मार्गाने आलेला अध्यक्ष ट्रस्टची सामुदायिक मिटिंग लावावी, असं कसं काय
लिहिलेलं वाचलंय का नाही वाचलं? त्यांनी खोटं काय वाचलं?
नाही, ठीक आहे ना, आता ठीक आहे.
तुम्ही म्हणले शब्द शब्द
माझा बदल बाबा
हे कॅमेरा सगळे सुट आहे.
आहे ना, मला मी चेक करा ना, मला थोडं चेक करा.
तुमची मागणी काय?
माझी मागणी काय आहे, त्यांनी सामुदायिक सभा लावावी.
वार्षिक सभा दरवर्षी लागतेच, त्या वार्षिक सभेत तुमचं म्हणणं मांडा,
नाही लावू.
अहो
तुम्हाला पूर्ण बोलायचा अधिकार असतो.
वार्षिक सभा हे अलर्ट करतेच नाही, तुम्हाला परत सांगतो.
वार्षिक सभा घ्या नाही.
आणि मग हे म्हणतात राजीनामा कोणत्या सभेत दिला तुम्ही? हे म्हणतात वार्षिक सर्वसाधारण नाही गेला ना, जर लावतच नाही म्हणलं ती सभा झाली ना.
कोणत्या कोणतं कोणतं ऐका दोन मिनिटं ऐका, ऐका दोन नाही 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 चुकीचं बोलता तुम्ही.
काहीतरी बोलताय, सगळे डॉक्युमेंट आहे.
ती ऐकून घ्या, ती
अहो, हे कुठल्या सभेतून पळून गेले असा तुमचा आरोप आहे? मग
ती ती लावली होती तेव्हा पळून गेली, ती लावली होती.
मग ती किती दिवसांनी होती? परत इथं झाली ना.
मग त्याच्यानंतर कोण कवा झाली
अरे घटना बिटनेला आपण जेव्हा, ओ साहेब,
कवा दाखवा तारीख चला.
बावीस तेवीस ची वार्षिक सभा झाली नाही का?
नाही झाली, नाही झाली, नाही
तो बावीस तेवीस ची वार्षिक सभा नाही.
अहो विषय असा आहे, विषय असा आहे, तुम्ही ऐका, आता नवीन घटनेनुसार तुम्ही सभासद आहात का विचारा ना.
झाली, नाही झाली साहेब. हे हे ऐकून तुम्ही सिद्ध करून दाखवा.
<laughs>
यांनी सिद्ध करून दाखवा, आम्ही सभा सिद्ध करून दाखवा.
म्हणजे माझी विश्वस्त सभासद नाही.
कोण म्हणतं यांनी सिद्ध करून दाखवा? यांना आव्हान आहे आमचं,
यांनी वार्षिक वर्गणी,
यांना आव्हान यांना, यांनी आम्हाला बात करून दाखवा.
अहो ऐका, ते आता जे म्हणतात ते तथ्य आहे.
आणि ऐकून दोन मिनिटं आव्हान यांना, अजिबात तथ्य नाही. यांनी यांना आव्हान आहे माझं, यांना आव्हान आहे आमचं,
हे मोठे भाऊ आहेत, मोठे भाऊ
आता मला एक सांगा, तुमच्या शेजारी बसलेल्या व्यक्तीचं नाव काय?
त्यांनी आमचं सभा रद्द करून दाखवा. यांनी कधी ऐकली यांनी कधी
अशोक अशोक लक्ष्मण हांडे
आता एक मिनिट, हे तुमच्या ट्रस्टचे सभासद आहेत का?
आहेत ना, सभासद आहेत, परंतु सहा महिन्यापूर्वी विशेष सर्वसाधारण सभा आणि सर्वसाधारण सभेमध्ये घटना दुरुस्तीचा विषय आला.
तुम्ही मगाशी नाही का?
सन्माननीय अशोक लक्ष्मण हांडे उपस्थित होते. मोठ्या संख्येने बहुमताने तीन हजार रुपये पुनश्च एकदा भरायचे सभासदांनी, पाचशे रुपये वार्षिक वर्गणी भरायची आणि जे नवीन सभासद होते त्यांना शंभर रुपये फी, सर्व एक मताने मंजूर झालं. मंजूर झाल्यानंतर दोनशे लोकांनी तीन हजार रुपये पाचशे रुपये हे नीतिमत्तेने भरले. ह्या लोकांनी त्यावेळेस विरोध केला. यांनी ते पैसे भरलेत का? जर हे सन्माननीय ट्रस्टी आहे, यांना ट्रस्टीविषयी आदर आहे, एकदा ठराव झाल्यानंतर ठरावाप्रमाणे यांनी वागावं का नाही वागावं?
अहो, आणि पैसे भरा आणि यांना जात विचारा ना.
अहो एक दोन मिनिटं ऐक नाही ना, ऐकून घ्या, त्यावेळेस ऐकून घ्या.
रमेश हांडेंनी पैसे वाढवले सभासद फी, ते रमेश हांडेंच्या घरच्यासाठी.
आणि सर हा नाही नाही, त्या विरोधच होता त्या समोर.
अहो ऐका ना, समजा रमेश हांडेंनी सभासद फी वाढवली, गृहीत धरू मनमानी, ती रक्कम वाढवून फायदा कोणाला?
हा बरोबर. हा मग सगळ्या लोकांना सगळ्या लोकांना होता येत नाही.
हे कारखान्याचे डायरेक्टर आहे.
अहो तुम्ही भाऊ, अहो तुम्ही तो ठराव बहुमताने फेटाळायचा. मग
मग कंटाळले ना
हो, कारखान्याचे डायरेक्टर आहे ते.
यांनी कुठल्या सह्या जोडून हा कारभार केलाय.
कारखान्याचा शेअर कारखान्याचा शेअर किती वाढला?
हे बोलतात ना नोटीस काही सभासद नाही, हे दाखवा ना कोणतं दाखवा तुम्ही.
कोण म्हणलं नाही?
आपण चर्चा मुद्द्यावर करतो.
हा
जर वार्षिक सभेमध्ये सभासदांची फी वाढवण्याचा ठराव मंजूर झाला तर तुम्ही ती फी भरली पाहिजे.
सभासद मंजूर झालाच नाही.
जर तुम्हाला मान्य नसेल
यांनी यांची लोक फक्त विचाराची गोळा करून हा भानगड केलेली. सगळं सांगतो
तुम्ही अहो मग तुम्ही लेखी वाचायचं, सगळ्यांच्या सह्या
आता काय करावं?
ते होईल लेखी.
घेऊन. कधी अहो जर या घटनेला या या दुरुस्तीला या दुरुस्तीला धर्मदाय आयुक्तांनी जर मंजुरी दिली तर तुमच्या म्हणण्याला प्रथम दर्शनी शून्य किंमत.
ज्या वेळेस अजून दोन मिनिट ऐका, इथं बोर्ड लावला ऐका, इथं थांबा थांबा,
तुम्ही हे कागदावर यायचं असतं.
हे सगळं ऐकून घ्या. दरबार आयुक्तांनी परवानगी दिली ना, समजा ऐकून दिली ना, कशी दिली त्याच्या शोधात जाऊ जाऊ नाही.
आता तुम्ही जे सांगितलं पण नंतर फी वाढ केली याला मंजुरी आहे का धर्मदाय ट्रस्टींची?
हे चुकीचं आहे यांचं.
शंभर टक्के.
काय काय
ते काय म्हणतो, जी वाढीव जी वाढीव सभासद फी केलेली आहे त्याला धर्मदाय आयुक्तांनी बायलॉजला दुरुस्तीला मंजुरी दिलेली आहे.
अरे मला आमदारकी लढवायचे, खोटं बोलू का?
नाही, त्याच्यात त्या टपाल दिलेली आहे त्यांची, इथल्या लोकांनी टपाल दरवाजा दिलेली आहे.
मंजुरी नाही,
नाही नाही दिलेली आहे, बंद करू नाही म्हणून.
ऑब्जेक्शन तुमचं.
हा हा
पण त्याच्या आधी जर मंजुरी आली असेल तर
मग ते कधी
धर्मदाय म्हणले, we are not collected any objection of this subject.
मराठीत सांगा, आम्हाला कळेल असं, सभासदांना कळेल असं, त्याचं मराठी अर्थ करून सांगा
अरे ते धर्मायुक्ताने इंग्लिश मध्ये लिहिलं म्हणे, इंग्लिश मध्ये लिहिलं.
बरं का हो
ना.
त्यांनी ऑर्डर देताना असं म्हणलंय, एकाही सभासदाची याबाबत तक्रार आलेली नाही म्हणून ही घटना मान्य करण्यात येत आहे.
नाही होणार, नाही होणार.
ऐकलं? चला आता मग थोडं सोडून देऊ. या वर्षाची वार्षिक सभा होईल का?
शंभर टक्के होईल.
त्यांनी पाचारण येतील लोक.
अहो ते प्रत्येकाला नोटीस देणार, तिथं फळ्यावर लिहिणार, भोंग्यावर सांगणार, वार्षिक सभेत या, त्यांना रितसर जाब विचारा आणि नियमात त्यांना घालवा ना.
हा देऊ ना, मग येऊ ना, आम्ही येऊ ना. हा चालेल ना. हा त्यांनी लावा सभाच, वार्षिक सभा लावा.
ते लावणार आहेत.
हा लावा का
लावा मग कोणत्या भाषेत बोलता? आमच्या पैशा भाषेत लावा असं म्हणा ना.
नाही नाही लावा ना.
वार्षिक सभा घ्याच असं तुम्हाला म्हणायचा अधिकार
हा घ्या,
हक्क धरा ना,
आहे.
हा घ्याच बुवा.
लावाच म्हणजे मग आम्ही बघतो तुमच्याकडे लावा, असं आवश्यक आहे का तुमचं?
नाही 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 असं नाही हो, नाही नाही हो तसं नाही, असं नाही.
तसं त्यांना म्हणायचा अधिकार पण आहे.
आहे ना दादा आहे.
वार्षिक सभा घ्या, तुम्हाला आम्ही जाब विचारतो म्हणायचा अधिकार तुम्हाला आहे.
हा विचारू ना. हा आहे ना, जरूर जरूर आहे, जरूर आहे.
पण आता प्रश्न महत्वाचा आहे, जर तुम्ही पुढचे पैसे भरले नाही तर कदाचित तुम्हाला नोटीस पण येणार नाही, याची काळजी घ्या.
आता शेवट. हम्म
त्यांना रमेश हांडे म्हणतात.
आम्ही ठरवू ना त्यावेळेस, आम्ही ठरवू ना सभासद त्यावेळेस.
बघ आता हे बोलणार
अहो दादा, जर तुम्ही ऐका ऐका,
बरोबर आहे, ठरव सभा ठरवू ना.
जर वाढीव सभासदांनी पुढचे पैसे भरले नाही तर त्याला साखर द्यायची नाही, हा ठराव झालाय की नाही?
हा झाला झालाय.
तसं इथे सुद्धा जर तुम्ही पुढचे पैसे भरले नाही तर त्यांना वार्षिक सभेचं नोटीस जाणार नाही.
कारखाना डायरेक्टर.
जर तुम्हाला नोटीस आलं नाही तर तुम्हाला त्या मिटिंगला उपस्थित राहता येणार नाही.
असं लोकांना कळवलंच नाही तर होऊ शकत नाही. तसंच कारखान्याचा कळितो, नोटीस देतो, पाठवतो. आज कारखाना मनमानी करीत नाही, मी त्या संस्थेचं काम चांगला करतोय.
कारखान्याचा मुद्दा आपण या बातमीमध्ये ठेवणार नाही.
नाही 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 तो नाही, पण तो तसं असतं. इथं तसं नाही यांनी केलं.
यांनी कुठेही कोणत्याही सभासदांना नोटीस पाठवलं
हे कारखान्याचं उत्तर द्यायचं, बाकीच्या कारखान्या एवढ्या बाजार देते, हे बाजार कमी देते. दहा वर्षात आमचं नुकसान.
हा विषय तो विषय वेगळा आहे, तो विषय वेगळा आहे.
हे कारखान्याचं उदाहरण काय द्यायचं मग? माझ्या याचं सगळं पाहते हे कारखाना डायरेक्ट नाही भाऊ, आम्हाला बाजार कमी का दिला,
अहो कुठे कुठे दिलाय,
तुम्ही
का कमी दिला?
कुठे यावर्षी कुठे दिलाय?
तुम्ही कारखान्याचे सभासद आहे का?
कोण? माझे वडील सभासद आहे, माझे वडील जातात ना,
वार्षिक सभेला जावा. अहो, वडिलांना वार्षिक सभेला यायला सांगा.
मग यांना पण वार्षिक सभेला यायला लावा.
बरं का हो वाणी साहेब,
हो, तुम्ही वार्षिक सभेला या.
या नियमाने या, तुम्ही सभासद तर या.
हा या ना वाणी वाणी साहेब आपल्या जवळच्या कारखान्याच्या बरोबर बाजार यंदा ती दिलेली आहे रुपया नाही.
दोन विषय वेगळे आहेत.
हे काय म्हणतात?
विकणारे बाजार भाव कमी जास्त हा विषय वेगळा आहे.
नाही मग यांनी काढला विषय.
नाही मी नाही काढणार,
तुम्ही ऐका ऐका, तुम्ही ट्रस्टच्या वार्षिक सभेला या, त्यांना जरूर जाब विचारा, तो तुमचा हक्क आहे.
या ना नक्की विचार आहे ना.
पण कधी पुढचे पैसे भरले तर
तर
हा
तुम्ही सभासद असाल तर
तर
मग त्या
दर्शनी म्हणताय आणि शंका उपस्थित केली की तुम्ही
हे आता म्हणू शकतो, मी सांगतो बरोबर आहे. यांनी कॉल करावी सभासदांना, जुने सभासदांना त्यांना नोटीस पाठवावी, तुमचं वर पैसे नाही भरले तर सभासद रद्द होईल, असं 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 कळवा.
त्यांनी तुम्हाला कळवलं असेल.
होय,
असं कळवल्यानंतर तिथून पुढे मग नंतर नक्की आम्ही मान्य करू, पण तोपर्यंत आम्ही कधी असं मान्य करणार नाही.
तुम्हाला दोघांनाही धन्यवाद.
ओके.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.